मग
नाही नाही कधी असं झाले नाही. शर्ती होतात, मैत्रीपूर्ण होतात.
हा
बबलू शेठ पण माझा लय मित्र आहे.
हा
कधी असा मला मैदान दिसला का मला स्वतःहून बबलू शेठ आवाज देतो.
हम्म
लय आमची दोस्ती आहे रे बबलू शेठची माझी. आणि हरण्या पण चांगला बैल पळतो.
हम्म
काय हरण्या पण नामांकित बैल आहे एक.
बरोबर, नामांकित आहे.
आणि बबलू शेठची आणि माझी लय दोस्ती आहे.
हम्म
ही शर्यत झाली, मैत्रीपूर्ण झाली.
ओके. मग जेव्हा नाव फिरवला तेव्हा मनामध्ये काय चालू होतं? कारण का समोरची गाडी तर एकदम मोठी होती.
नाही, असो किती पण मोठी पण आम्हाला आमच्या बैलावर फखर आहे ना, विश्वास आहे आम्हाला आमच्या बैलावर.
विश्वास आहे, विश्वास आहे. तुम्हाला बोलतोय वादल बद्दल.
वादल बी चांगला पब्लिकशी पळतो बैल आणि चांगला पळाला तो पण.
ओके.
ला पहिले कोणाच बैल देत नव्हता, आज त्यांना पण समजेल का कशी गाडी आम्ही कोणाची मारली म्हणून आता त्यांना पण समजेल, त्यांची पण आम्हाला फोन येतील.
हा <laughs> बरोबर, काय विमान चीज आहे. बरोबर.
हो, आणि कोणाला नाराज केले पण नाही अजून.
हम्म
बैल एक गुरु एक पायऱ्यामध्ये बैल पळत पण नाही अजून.
हम्म
जेवढी बैला घातली सगळी वेगळी वेगळी घातली.
बरोबर.
सर्वांना बैल देतो मी. माझा असा आहे का मी ज्या माणसाबरोबर गाडी खेळलो ना त्याच्या दुसऱ्याशी बैल पण घालतो मी.
हम्म बरोबर, म्हणजे एक मैत्री टिकून ठेवता.
असं आहे, मैत्रीपूर्ण. गाग
तुम्ही करताय का नवीन खरेदी?
रास बैल आहेत आमच्याजवळ.
लय बैल आहेत आमच्याकडे.
बैल घेतलेत, मग लोक सांगतात की म्हणजे पैसा कमवण्यासाठी घेता, काय बोलताय त्यांना?
नाही नाही पैसा कमवणं जरी माझ्या रास पैसा आहे. मग
तर मित्रांनो आता थोड्या वेळापूर्वी आपण बघितली एक मोठी शर्यत उसाटण्या फाटीवरती, एक उत्कृष्ट शर्यत. आणि विमान बघायला गेलं तर विमानासारखा पालत नाही तर धावतो, आणि त्याच झेपेप्रमाणे आज विजय देखील मिळवला. दादा काय बोलताय, नाव काय तुमचं?
गुड्डू शेठ पटेल तलोजा.
तर तुमच्याच नावाने हा बैल बोलतो, बरोबर ना?
हा माझ्याच नावाने बोलतो.
ओके. तर स्वतः मालक आज बैलाबद्दल सांगतील. दादा कसं वाटलं आजचा स्पीड आपल्या बैलाचा?
स्पीड ते लय जोरात आहे.
ओके, म्हणजे नेहमीप्रमाणे आपण बघायला गेलो तर खूप सारे म्हणजे आपण शर्यती करतो आणि नेहमी गुलालात असतो, बरोबर ना?
हो नेहमी नेहमी बोलायला तशी
आणि आजच्या विजयाबद्दल काय बोलाल? समोरची प्रतिस्पर्धी गाडी पण मोठी होती.
मोठी होती.
आज आपण बघायला गेलो तर मुंबईमध्ये नाही तर घाटावरती पण त्या बैलाचा दरार आहे.
जरा
मग त्या त्या बैलाला म्हणजे प्रतिस्पर्धी आपला बैल होता आणि विजयी झाली गाडी, कशा प्रकारे आनंद व्यक्त करताय तुम्ही?
लय बरा वाटला तर मुंबईला अशी मोठी गाडी मारली, लय आम्हाला सगळी पोरं खुश झाली, लय बरा वाटला आम्हाला.
आणि आणि नेहमी बघत असतो तुमच्यासोबत ही सगळी पोरं असतात, काय बोलताय पोरांबद्दल?
सगळी सगळी ग्रुप असते आमचा,
कारण का पोरांशिवाय हा क्षेत्रच नाहीये.
क्षेत्रात नाही खेळत नाही.
मग काय बोलताय त्यांच्याबद्दल, कशा प्रकारे धन्यवाद देता त्यांना?
सगळी पोरं बैलाचं हे करतात बरोबर असतात. बैलाची शर्यत असली जमव नाही जमव प्रत्येक सगळी पोरं अड्ड्याने येतात बरोबर.
हम्म ओके. मग आपली ही शर्यत कशी जमली? तुम्ही नाव दिलेलं.
आम्ही नाव दिला आणि समोरवाल्यांनी नाव फिरवलं आमचं.
ओके. मग जेव्हा नाव फिरवला तेव्हा मनामध्ये काय चालू होतं? कारण का समोरची गाडी तर एकदम मोठी होती.
नाही, असो किती पण मोठी पण आम्हाला आमच्या बैलावर फखर आहे ना, विश्वास आहे आम्हाला आमच्या बैलावर.
विश्वास आहे, विश्वास आहे तुम्हाला. तर आज एवढं म्हणजे बैल पळतोय.
मा आमच्या बैलाला जर बैल भेटला ना साथ देणारा, ते आम्ही कोणाची पण गाडी ठोकायला तयार आहोत.
हम्म बरोबर. आणि आज पहिला होता नाईन टू नाईन टू वादल, काय बोलतोय वादल बद्दल?
वादल वादल बी चांगला पब्लिकशी पळतो बैल आणि चांगला पळाला तो पण,
ओके, म्हणजे आपल्या बैलाला पुरेपूर साथ देऊन पळाला, कशा प्रकारे धन्यवाद द्याल?
साथ देऊन पळाला.
कारण का एका बैलाचं काम नाहीये, एक नंदीचं काम.
एक नाही एक नाही दोन पळतील तेव्हाच गाडी होईल दोघांना सोबत.
ओके, म्हणजे दोघांना सोबत साथ. आणि आपला ड्रायव्हर वगैरे कोण होता?
आमचा ड्रायव्हर फिक्सच असतो, बाबू ड्रायव्हर नावरे.
ड्रायव्हर बाबूच असतो.
बाबू ड्रायव्हर.
अं, कशा प्रकारे धन्यवाद देताय बाबू ड्रायव्हरला?
ड्रायव्हर आमचा एकच असतोय, तो त्यालाच बसवतो ना.
एकच नंबर असते का? हा
आम्ही बोलतोच नेहमी, कोणाला पण बैल दिला का का ड्रायव्हर आमचा बसेल तेव्हाच आम्ही बैल देतो, नाही तर बैल नाही देत कोणाला.
बरोबर बरोबर. म्हणजे एवढा विश्वास काय आहे त्या ड्रायव्हर वरती तुम्हाला?
विश्वास मधला असा एक भावागत नाही आमच्या, की आम्ही त्याला लहानपासून पाठी फिरतो आम्ही त्याच्या ना.
हा
एक आमचा मित्र पण आहे आणि एक आमचा भावागतनी पण आहे बाबू ड्रायव्हर.
हम्म हम्म हम्म
तो त्या लोकांची बैला नाही समजत, तो स्वतःची आमची बैला म्हणजे त्याची बैला.
ओके. मग आता वय काय, किती दाती आहे आपला बैल?
बैल आता सहा दात लागले.
आता सहा
सहा दाती लागले, म्हणजे अजून दोन तीन वर्ष आणखी पुरेपूर अं, पलेल.
हो दोन तीन वर्ष बैल.
चालेल.
काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला?
बैला बैल लय अपेक्षा आहे. बैल असा आहे का बैल अजूनपर्यंत एक तर एक बी शरद हरली नाही.
ओके, येऊया दादांकडे, दादांशी बोलतो आता.
आता कस आता कसं आम्हाला पहिले कोणाच बैल देत नव्हता, आज त्यांना पण समजेल का कशी गाडी आम्ही कोणाची मारली म्हणून आता त्यांना पण समजेल.
हा <laughs> बरोबर. काय विमान चीज आहे.
त्यांची पण आम्हाला फोन येतील, जे लोक आम्हाला बैल नाही देत होते त्यांचा हिशोब होता का विमान पले नाही, आता त्यांना पण कळलं ना का विमान किती पळतोय,
बरोबर, नव्हते देत त्यांची. बरोबर. अं, आता बघायला गेलं ना तर अं, म्हणजे प्रत्येकाचा वेळ काल येतोय. काय बोलताय याच्याबद्दल? आज अं, विमान पण टॉप मध्ये पळतोय, ज्यांनी पैरा नव्हता दिला आज त्यांचं पण पैरा येतील.
त्यांचे बी पैरे येतील.
मग अं, काय कसा आनंद व्यक्त कराल तुम्ही?
म्हणून सांग.
आनंदाचं काय ना असा बघा, हर व्यक्ती हर वेळेची वेळ येते.
हम्म हा हम्म हम्म
आज माझा बैल पळतो, आज मना फोन येणार. त्याच्यामुळे माझं म्हणणं एकच आहे, कोणी घमंड गुरु बैलावर करावी ना.
बरोबर. आपण आता दादांशी बोलतोय. दादा काय नाव तुमचं?
माझं नाव अदनान पटेल.
ओके, काय बोलताय आपल्या या बैलाबद्दल? कारण का बघायला गेलं ना तर टॉप टॉप मध्ये पळतोय आणि नेहमी आपल्याला गुलालात ठेवतोय.
बैल असा आहे, बैल कधी नाराज नाही करत म्हणा.
हम्म हा
बैल पळतो, बैल एवढा पळतो का बैलाची शक्ती आहे का कोणाची मग गाडी बैल मारू शकतो.
हम्म आज आपण बघतोय खूप साऱ्या मैदानावरती नाव असतं, नाव फिरत नाही. कसं वाटतं तुम्हाला? कारण का आपण एक नियोजन करून आलेलो असतो आणि इथं आल्याच्या नंतर आपल्या बैलाचा स्पीड एवढा आहे का काही वेळी गाडी पण झुलत नाही.
नाही नाही कधी असं झाले नाही.
मग
शर्ती होतात, मैत्रीपूर्ण होतात.
हा
बबलू शेठ पण माझा लय मित्र आहे.
हा
कधी असा म्हणा मैदान दिसला का मला स्वतःहून बबलू शेठ आवाज देतो.
हम्म
लय आमची दोस्ती आहे रे बबलू शेठची माझी.
ओके
शर्यत झाले, प्रेमाची झाले, मैत्रीपूर्ण झाले.
बरोबर, एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झालेली आहे.
हा,
बबलू दादा बघायला गेला तर एक दिलखुलास व्यक्तिमत्व, म्हणजे कोणाला काय वाईट नाही बोलणार आणि काय नाही.
दिलखुलास माणूस आहे, कधीच नाही बोलणार.
आणि काय बोला हरण्याबद्दल, कारण का हरण्या पण आपलं बघायला गेलं तर टॉपच्या शर्ती केलतो.
टॉपचा शर्तीचा बैल आहे आणि हरण्या पण चांगला बैल पळतो.
हम्म
काय हरण्या पण नामांकित बैल आहे एक.
बरोबर, नामांकित आहे.
आणि बबलू शेठची आणि माझी लय दोस्ती आहे.
हम्म
ही शर्यत झाली, मैत्रीपूर्ण झाली.
मग दादा आता तुम्हाला ना एवढी सगळी मोठी शर्यत झाली, पैऱ्यासाठी फोन वगैरे येतील
काय ना असं आम्ही घमंड गुरु काय नाही करत, कोणाला पण बैल देतो मी.
नाही ना? ओके, म्हणजे समोरचा बैल जर आपल्या त्या लेवलला पळत असेल शंभर टक्के.
असा घमंड गुरु काही नाही माझा. त्या लेवलचा असला तर मी बैल देतो, शंभर टक्के बैल देतो. आणि कोणाला नाराज केले पण नाही अजून.
हम्म
बैल एक गुरु एक ब- पायऱ्यामध्ये बैल पळत पण नाही अजून.
हम्म.
जेवढी बैला घातली सगळी वेगळी वेगळी घातली.
बरोबर.
सर्वांना बैल देतो मी, असा नाही का कोणाला नाराज केले असं.
ओके. मग दादा
बाकी आम्हाला लय लोकांनी नाराज केला, आम्हाला बैल कोणी दिला नव्हता.
हा
आज त्यांना पण समजेल बैल किती रेंजमध्ये पळतो.
बरोबर, एकदम टॉपचा स्पीड आहे. दादा काय बोलताय, मुंबईला तर पलवतायत, मग घाटावरती नियोजन कराल का? कारण का
घाटावर घाटावर नाही, माझी इच्छाच नाही घाटावर बैल पळवायची.
ओके, म्हणजे आपला रक्तातला नाद आहे, इथला मुंबईचा नाद आहे, बिनजोडचा दादांना खूप आवड आहे ना, बरोबर ना?
हा बरोबर आहे.
मग इथे तुम्ही नेलीला काय आपल्या भिवंडीला होते तर तीन?
नाही नाही नाही, नाही ती गटाचं मैदानच नाही आम्हाला परवडत.
ओके, तर मग आता बघा बिनजोडला ना एवढं सगळं प्राधान्य भेटतंय, नवीन नवीन खरेदी होते, तुम्ही करताय का नवीन खरेदी?
रास बैल आहेत आमच्याजवळ.
लय बैल आहेत आमच्याकडे, दहा बैल आहेत माझ्याकडे.
दहा बैल आहेत.
हा मथुर, छोटा मथुर पण माझाच आहे, आमचाच आहे.
अं, छोटा मथुर पण तुमचाच आहे का? ओके ओके, म्हणजे म्हणजे सगळी नावाजलेली बैल तुमच्याकडे.
चिके आहे, लय बैल आहेत माझ्याकडे. बैला नावं दिली आहे माझ्याकडे.
काय काय कोणती कोणती बैल आहेत तुमच्याकडे?
सुलतान बैल आहे एक, लय त्यांनी आमचा शौक केला, लय नाव केलं आमचं त्या बैलांनी.
हा हा, कधीपासून आहेत मग बैल तुमच्याकडे?
बैला म्हणजे लय वर्षी आली बैल आहेत.
तेरा पंधरा वर्ष झाले आमच्याकडे.
ओके, पंधरा वर्षापासून कंटिन्यू, म्हणजे शर्तींचीच बैलच घेता का तुम्ही?
बैलांचा बैलांचा मालक हा एकटा आहे.
शेठ मी तुम्हाला विचारेन, कारण का आज बघायला गेलं ना एवढी सगळं तुम्ही बैल घेतलेत, मग लोक सांगतात की म्हणजे पैसा कमवण्यासाठी घेता, काय बोलताय त्यांना?
नाही नाही, आणि पैसा कमवण्यासाठी माझ्या रास पैसा आहे, मग ते काय पैसे करायचे?
बरोबर बरोबर. शेठ काय धं काम धंदा असतो तुमचा, काय बिझनेस असतो तुमचा?
आम्ही बिल्डिंग बनवतो, बिल्डर आहोत.
ओके, बिल्डर्स आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो हा फक्त नादासाठी काय केलतात ते, एवढं नाही का त्यांना पैशाचं घमंड आहे किंवा काय, ते फक्त हा क्षेत्र आहे ना नादासाठी. आज बघायला गेलो तर दहा ते बारा बैल शेठची स्वतःची आहेत आणि नक्कीच नाद करतायत ते. एवढी चांगली लक्ष्मी घराला आलेली आहे, एवढा चांगला भारी बैल पळतोय त्यांच्या घरी, तर नक्कीच खूप सारा अभिमान वाटत असेल. आज बघायला गेलो तुमच्यासोबत एवढी सगळी मंडळी आहे, काय बोलताय यांच्याबद्दल? कारण का यांच्याशिवाय बिलकुल नाही.
मंडळीमधले सर्व माझे मित्र आहेत ती सगळी भावाची छोटी छोटी मुलं पण येतात, गोट्यावर हिलत नाही, लय आवड आहे त्याला, लय आनंद वाटतोय त्यांना शेतीमध्ये
हा का? हम्म.
हे सगळी पोरं आहे ना जेवढी
यायला.
हा ओके,
सगळी काम करतात बैलांचं, कोणाला बोलायची गरज नाही लगे का तू का नाही करे का हे का नाही करे, सगळी सगळी मिळून करतात. हा हा
सगळी मिळून मिसळून काम काम करतात.
सगळी एकत्रच गावातली मुलं हो.
आणि कसं कसं सांगाल, कारण का आता बघा ही यंग पिढी आहे, आपल्याला सुट्टी असते तेव्हा येतात, मग यांना म्हणजे कसं काम धंदा करून कसं काय त्यांनी
ते त्यांचं अरेंजमेंट करून येतात बरोबर निघाला
कारण का
सगळी काम धंदेवालीच आहेत. जो
सर्व.
ओके
त्याचा काम निपटतो, ज्याला ज्याला जसा टाइम भेटला तो तसा येतो.
टाइम भेटेल तसं, म्हणजे एवढीच पोरं असतात की याच्या व्यतिरिक्त पोरं आहेत?
अजून पण पोरं असतात, अजून पण पोरं असतात, पण
एवढी एवढी पोरं रास पोरं असतात, सर्व गेली गाडी
पण आता गेली
ज्याला जसा टाइम भेटला, कोणाला काम असला तर तो त्याचा कामात जातो असं.
गेली सर्व.
नक्कीच मित्रांनो, आता थोडासा लेट झालेलो, कारण का दादांनी बैल भरलेला आणि दादांना सांगितलेलं की मला छोटीशी मुलाखत द्या, आणि दादांनी मुलाखत दिली म्हणून अर्धी मुलं नाही आहेत, तर एवढी सगळी त्यांची टीम असते आणि जेमतेम दहा ते बारा बैल सांभाळणं खाऊ गोष्ट नाहीये, त्यांच्या मागची मेहनत.
सगळ्या पोरांना प्रेम आहे.
कारण का आज आपण बघायला गेलो ना, एक बैल जरी सांभाळायचं झालं ना तर कमीत कमी चार पाच लोक लागतात, आणि तसंच सुट्टी मेकर झाले, ड्रायव्हर झाले, सगळं सगळं मॅनेजमेंट दादांचा भारी आहे, म्हणून आज त्यांचा बैल एवढं पळतोय. तर काय अपेक्षा असतील तुम्हाला या बैलाकडनं आता? कारण का आपण बिनजो बिनजोडलाच पळवतोय.
बैलाकडनं लय अपेक्षा आहे.
बैलांनी लय आमचं
बैल बिंजोरलाच पळवतो.
हम्म हा
बैलांनी लय माझी हौस केली, मना असा अपेक्षा पण नव्हती का बैल हा गाडी मारू शकतो.
हम्म मग तुम्हाला बघा आता नुसतं गुलालच गुलाल देत आहे.
गुलाल मधलं बैल या, या पिरियडमध्ये बैल एकदा पण शरत मारले,
हम्म. मग दादा अगोदर समजा ओके, एखादी शर्यत हारल्यावरती तुम्हाला काय शिकून जातं?
सर्व गाड्या मारल्या, टॉपच्याच मारल्या,
म्हणजे एक हार, एक हार तुम्हाला काय शिकवत?
असं काहीच नाही. बैल नाराज होतो माझा गाडी मार खाल्ल्याच्या नंतर.
हम्म. हम्म.
आणि जी पण गाडी जेव्हा पण पडले ना आमची पहिले, ती पण आमच्या चुकीमुळे पडले, बैलाच्या चुकीमुळे नाही पडली.
हम्म. बरोबर, म्हणजे कधी सुट्टीच लेट होते.
बैलाकडून चुकत नाही होत,
हम्म,
नाही, बैल कुठला चांगला नाही घेतला असं कुठला.
आमच्याकडून चूक झाली असं. हा
असं झालं.
ओके, म्हणजे कधी कधी म्हणजे नियोजन नाही होत बरोबर, कधी सुट्टी लेट होते, या कारणामुळे होतं कधी कधी.
हा,
माझा असं आहे का मी ज्या माणसाबरोबर गाडी खेळलो ना त्याचा दुसऱ्याशी बैल पण घालतो मी, असं आहे.
हम्म. बरोबर, म्हणजे एक मैत्री टिकून ठेवता.
मैत्री पण आहे.
रागरोष काय नाही, फक्त मैत्रीपूर्ण.
राग राग माझा काहीच नाही, माझा गोंगाट ना असत, राडा ना असत कुठे. मी आदल्या दिवशी तो पहिला घालतो लगेच बैल.
हम्म. आजच्या पाठीबद्दल काय बोलताय? कारण का एक चांगलं सगळ्यांना आवडती पाठी.
पाठी एक नंबर आहे, एक नंबर नियोजन असतं त्यांचा.
मैदान एक नंबर. उसाटणे मैदान बोलला तर एक नंबर मैदान.
हा, बनवली झाला म्हणजे सगळ्यांना आवडते मैदान.
हा झाला, बोनोली झाला, एक नंबर मैदान.
म्हणजे काय, म्हणजे काय काय आवडतं तुम्हाला या मैदानामध्ये?
मैदानामध्ये मतलब नियोजन चांगलं आहे त्यांचा, वसाटणेवाल्यांचा, काही तकलीफ नाही, काय नाही.
हा
आणि माणसं पण लय चांगली आहेत. परवीन दादा पण लय चांगला माणूस आहे.
हा, चांगलं, सगळे सगळे मनुष्य मिळून मिसळून आता.
हा,
त्याची कमिटीच चांगली आहे.
चांगली आहे.
मग काय शिकवताय तुम्हाला हे हा बैलगाडा क्षेत्र काय दिले तुम्हाला या क्षेत्राने?
बैलाचं काय नाही, एक हौस आहे म्हणून या क्षेत्रामध्ये.
ओके, मित्र परिवार दिलाय काय? कारण का म्हणजे कसं बघा, आज तुमचा बैल पळतोय, उद्या माझ्याकडे पैरायला आले, मैत्री की म्हणजे अशी होते का या क्षेत्रामध्ये तुम्हाला?
काय नाही, मित्र बरोबर होता असा होतं ना, रास माझी मैत्री झाली, बैलाच मुले तर आमची एवढी दोस्ती यारी झाली.
ओके, नक्कीच मित्रांनो, या क्षेत्रामध्ये पैसा नाही भेटत, फक्त मित्र आणि मित्रच आणि आनंद भेटतो. तर या आनंद बरोबर, तर ह्याच आनंदाप्रमाणे आनंद साजरा करतात, अति उत्साही होत नाही.
नाव केला बैलाचा.
दादांकडनं खूप सारखं शिकण्यासारखं आहे. आता जास्त त्यांचा वेळ नाही घेत, तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असंच आपला बैल नाव करत राहील. धन्यवाद, thank you, धन्यवाद.
चला धन्यवाद.